शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर पीक विमा इथं जमा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तुमचं जर यादीमध्ये नाव असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये इथं पीक विम्याचे पैसे जमा झालेले असेल. तर यादीमध्ये नाव कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम इथं तुम्हाला ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला टाकायचं आहे ई पीक पाहणी. ई पीक पाहणी टाकल्यानंतर पहिली जी लिंक येईल तुम्हाला अशा प्रकारचं डॅशबोर्ड दिसेल तुम्हाला. तर इथं तुम्हाला ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला या जे की इकडं साईडवरती क्लिक करायचं आहे. तुमचा महसूल विभाग, त्यामध्ये अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक किंवा पुणे, तुमचा जो काही विभाग आहे तिथे विभाग तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. तर इथं आपण अमरावती विभाग सिलेक्ट केलेला आहे. या ॲरोवरती क्लिक करा. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दाखवेल. शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही कोणताही मोबाईल नंबर टाकला तरी चालेल. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपला मोबाईल नंबर टाकून पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर इथं थोडं लोडिंग घेईल. त्यानंतर यामध्ये जे काही ॲप्लिकेशन आहे इथं ओपन होईल. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी आता ही तीन गोष्टी करणे बंधनकारक झालेलं आहे. तरच तुम्हाला पीक विमा, भरपाई व अतिवृष्टीचे विमा त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम ते तुम्हाला मिळेल. त्यानंतर आता तुम्ही ज्या गावामधून बिलॉंग करता तर एखाद्याची प्रोफाईल तुम्हाला इथून लॉग इन करून घ्यायची आहे. तर खातेदार निवडा, एखाद्या खातेदाराचं नाव निवडू. त्यानंतर इथं मी नंबर टाकून घेत आहे खाते क्रमांक. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन मी ब्लर केलेली आहे. तर आता यामध्ये आपण लॉग इन झालेलो आहोत. तर इथून तुम्ही सर्व ई पीक पाहणीबद्दल माहिती नोंदवू शकता व चेक करू शकता. तर जे काही गावाचे खातेदाराची पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही यावरती जसे क्लिक कराल तर इथं थोडं लोडिंग येईल. तर आता जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं पांढरं पांढरं जे काही दिसत आहे, त्यानंतर हिरव्या हिरव्या कलरमध्ये तर यांची ई पीक पाहणी झालेली आहे. तर जे काही तुम्हाला पांढऱ्या अक्षरामध्ये दिसत आहे तर यांची ई पीक पाहणी राहिलेली आहेत. तर यांना पीक विमा व भरपाईची रक्कम आता यांना मिळणार नाही. तर लगेच तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून जे काही यादी इथं चेक करू शकता. तर आता पीक विम्याची रक्कमसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की या यादीप्रमाणे आहेत. तर आता ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर जे की मागच्या वेळेस सांगितलेलं होतं ज्याची ई पीक पाहणी झालेली आहे तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईची रक्कम जी की त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा केली जाईल. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर अशांनी हो तुम्हाला भरपाईची रक्कम किती तुमच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने तुम्ही यादी चेक करू शकता की तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.